माननीय श्री वसंत तात्या मोरे यांच्या प्रयत्नातून आज जो शिबिराचा जो कार्यक्रम जो आयोजित केला होता, तो अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी आयोजित केला होता. वसंत तात्या मोरे यांनी जी काही, आता वसंत तात्या मोरे यांचे मी सगळे व्हिडिओ वगैरे बघतो, सर्व सर्व व्हिडिओ वगैरे बघतो, तो वसंत तात्यांनी खूप चांगल्या प्रकारे असं काम वगैरे केलेलं आहे आणि खासदारकीसाठी वसंत तात्या मोरे यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि पुण्याचे खासदार म्हणून वसंत तात्या मोरे हे 100% निवडून येणार अशी आमच्या सगळ्यांच्या वतीने आणि MAHARASHTRA NAVNIRMAN SENAच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद.
वसंत तात्या मोरेंनी जे हे काम केलेलं आहे, अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. मी पाथर्डी तालुका अहमदनगर जिल्ह्याचा एक कार्यकर्ता आहे. पुण्यामध्ये इथे राहतो मी. पण त्यांचा व्हिडिओ बघून मी हे जे त्यांनी काम केलेलं आहे त्यासाठी मी इथं आलो आणि स्पेशली मला त्यांना भेटायचं होतं, पण आता अजून भेटलो नाही. पण त्यांच्या बरोबर बोलायचं आहे मला एकदा. हे जे काम केलं ते अतिशय चांगलं केलं आहे आणि बऱ्याच दिवसापासून त्रास होता मुळव्याधचा आणि ऑपरेशन एकदम व्यवस्थित झाले आहे आणि त्यांना खासदारकीसाठी माझ्याकडून शुभेच्छा. माझं नाव रामेश्वर नवनाथ जाधव आहे. जय मनसे.
नमस्कार. जे आज तात्यांनी जे उपक्रम राबवला आहे तो खरंच अतिशय इतका भारी आहे की भरपूर म्हणजे भरपूर. तात्यांना खरंच गुड लक पुढच्या कामासाठी.
नमस्कार, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मनसे. मी माननीय आज दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी MAHARASHTRA NAVNIRMAN SENA आयोजित मुळव्याध भगंदर याचे शिबिर आयोजन केले आहे. या शिबिराचे आयोजक वसंत तात्या मोरे यांनी केलेले होते व त्याचबरोबर सदस्य जे आहेत माननीय गणेश भोकरे साहेब, त्यानंतर इतर आणखीन जे कार्यक्रम सर्व मनसे कार्यकर्ते व माननीय वसंत तात्या मोरे यांचे मी आभार मानतो.
तात्यांचे आणि आमचे जुने संबंध आहेत. तात्यांनी पूर्ण आयुष्य पक्ष वाढवण्यासाठी घालवलं आणि एका वार्डासाठी नाही तर पूर्ण पुणे शहरासाठी हे शिबिर ठेवलं. त्याबद्दल तात्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि लोकसभेसाठी एकमेव चेहरा आहे तो, त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की चिरमिरी पैशासाठी बळी न पडता हे अशी मोठमोठी कामं करणारा माणूस त्याच्या पाठीशी उभे राहावं हीच विनंती.
मी विनोद गोरे, राहणार कोंढवा. तात्यांनी जो उपक्रम राबवला होता मुळे ट्रीटमेंटसाठी, ते ह्या चार वार्डासाठी होता, पण मी हडपसर वार्डातला असून सुद्धा तात्यांनी मला इथं येण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि खूप इथे येऊन ट्रीटमेंट करून मला खूप बरं वाटलं. आणि तात्यासारखा प्रामाणिक माणूस, कष्टाळी माणूस, हा पुढे समाजासाठी कार्य करणारा माणूस पुढे गेला पाहिजे. यासाठी तात्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथमतः तात्यांचे खूप खूप आभार. मी कालच तात्यांचे लाईव्ह आले आणि त्या लाईव्हच्या माध्यमातून मी काल पाहिलं आणि म्हटलो चला आजही आपण जाऊया. मी मागच्या वर्षी त्या कालावधीमध्ये मिळणार होतो, परंतु एवढी प्रचंड गर्दी बघता मी परत गेलो. सर्व कार्यकर्ते त्यांचे सकाळपासून आम्ही सकाळी 7 वाजता आलो. 7 वाजता आल्यानंतर प्रत्येक आलेल्या ह्या पेशंटची आवर्जून उपस्थित, आवर्जून सगळे त्यांची काळजी घेत होते. आणि आमचे जे ग्रामदैवत आहे भैरीनाथातर्फे त्याला प्रचंड उदंड आयुष्य लाभो. ज्या ज्या ठिकाणी तात्या हात घालतील त्या ठिकाणी त्यांना यशस्वी, त्यांना चांगलं पाठबळ देऊ, त्यांना उत्तम आरोग्य देऊ, ही आमच्या भैरीनाथाचरणी प्रार्थना. धन्यवाद तात्या, आपण असेच काम करत राहा. आपल्या कामाची पावती नक्कीच आम्ही देऊ आणि आपण ज्या ज्या वेळेला आम्हाला हाक द्याल त्यावेळेला आम्ही नक्की.